हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? मस्त ना? मी पण एकदम मस्त आहे. मी एक ठरवले बघा, जे माझे व्हिडिओ बघतात ते माझे व्ह्युअर, सबस्क्रायबर हे सगळ्यांना खूप श्रीमंत बनवणार आणि खूप सुखी, आनंदी, समाधानी बनवणार, एवढं मी तरी पक्क ठरवले. तुम्हालाही श्रीमंत बनायचं आहे, सुखी व्हायचं आहे, आनंदी व्हायचं आहे ना? Yes, then let us join. ते आज आपण wealth creation कसं करायचं आणि हे wealth creationचे नियम, principles काय आहेत, म्हणजे संपत्ती कशी आपण निर्माण करायची, वेल्थ कसं क्रिएट करायचं, ह्याच्याबद्दल थोडंफार समजून घेऊया. हे बघा, संपत्ती म्हणजे लक्ष्मी आहे. त्यामुळे लक्ष्मीची आपण काय करतो? पूजा करतो. आपण देवी म्हणून तिला खूप रेस्पेक्ट देतो. इन the same way संपत्तीबद्दल, पैसेबद्दल पण आपला स्टेट ऑफ माइंड सेम पाहिजे. म्हणजे काय? म्हणजे मनात पैसा हा चांगला आहे, पैसा भरपूर असला की मी मला हवं तर सगळं घेऊ शकतो, चांगलं घर घेऊ शकतो, मुलांना चांगलं शिक्षण घेऊ शकतो, दानधर्म करू शकतो, दवाखान्यांना दान करू शकतो, गरीब लोकांना मी मदत करू शकतो. त्यामुळे पैसा हा चांगला आहे हे आपलं स्टेट ऑफ माइंड पाहिजे, हे आपलं थिंकिंग पाहिजे. नाही ते पैसा असला की काय काहीतरी आजारपणा येतात, पैसा असला की माणूस दारू प्यायला लागतो, नको तर लागते, असा विचार करू नका. अहो, तुम्ही जरा बघा आजूबाजूला दारू पिऊन रस्त्याच्या बाजूला पडलेले माणसं बघता, कोण श्रीमंत असतात का गरीब असतात ते. त्यामुळे कायम असे चुकीचं काही मनात ठेवून घेऊ नका. आपलं मन स्वच्छ करा आणि म्हणा, वेल्थ म्हणजे लक्ष्मी आहे, त्याच्यामुळे माझं तरी सगळं चांगलं होणारच आहे, माझ्याबरोबर मी इतरांचं पण चांगलं करू शकतो.
हे झालं पहिलं, हे तुमचे मनात पाहिजे. दुसरं, focus on learning, earning more. जास्तीत जास्त मिळवायचे कडे लक्ष द्यायचं, पण मिळवायचं कसं? इन the right way, आपलं व्हॅल्यू वाढवून घेऊन. का म्हणजे आपण जास्त मिळवलं की आपण जास्त सेव्ह करू शकतो, जास्त सेव्ह केलं की जास्त आपण इन्व्हेस्ट करू शकतो. फॉर एक्झाम्पल, पगार पंचवीस हजार असणारा जास्त सेव्ह करू शकतो का पगार लाख दोन लाख असणारा? It is clear, lakh दोन लाख असणाराच पंचवीस हजार असलेल्यापेक्षा जास्त सेव्ह करू शकतो. त्यामुळे आपलं कायम लक्ष पाहिजे, आपण जास्तीत जास्त योग्य प्रमाणे, अंडरलाईन माय वर्ड्स, लीगली कसं मिळवू शकतो. नो डाऊट तुमची नोकरी असली की फक्त नोकरीवरच अवलंबून राहू नका, त्याच्या बाजूला आणि दोन चार पॅसिव्ह इन्कम मिळणारे सोर्सेस बघा, ते चालू करा. त्याच्याशिवाय आपल्याला काही स्किल्स असल्या तर, आता काल बघितलं मी, आमचे जे जवळ राहतो माणूस, तो नोकरी करतो, तो नोकरी करत असताना त्याला गाणं छान म्हणतो तो पण, त्याचा मुलगा पण, लग्न कार्य असतील कशालाही गाणे गाणी म्हणायला त्याला बोलवतात, जातो तो. बघा, नोकरी करत असताना आणि तिथनं इन्कम मिळवते मिळवते त्याला हौस पण त्याची भागते, गाणं छान म्हणतो, मुलगा पण म्हणतो, असं कुठल्याही प्रकारे योग्य प्रकारे, म्हणजे त्यातनं दुसऱ्यालाही आनंद मिळायला पाहिजे, चांगलं व्हायला पाहिजे आपल्याबरोबर. ह्या स्थितीत कुठलाही जास्तीत जास्त तुम्ही अर्निंग कसं करू शकाल हे बघा. त्याच्यानंतर फक्त मिळवून चालेल का? नाही. मिळवलेलं आपण सेव्हिंग करायचं, तर इन्व्हेस्ट करायचं. इन्व्हेस्ट कसं करायचं? योग्य प्रमाणे करायचं. नुसतं ऑफर आहे, डिस्काउंट आहे, अमुक आहे म्हणून नाही. माझे पैसे सेफ राहतील ना, आणि ते आणि कशाला उपयोगी पडतील ना हे बघायचं. आणि इन्व्हेस्ट करताना पण इन्व्हेस्ट वाईसली करायचं. जरा शांत राहावा, जरा समजून घ्या काय तुम्ही करता तर योग्य आहे का, आणि त्याचे प्रमाणे करत जावा.
आणि तुम्ही मित्रपरिवार कसला करायचा अशा वेळी? जे लोक बँकर्स असतील, इन्व्हेस्टर्स असतील, जे एंटरप्रेनर्स असतील, ज्यांना माहीत आहे पैसा गुंतवणुकीचा वाढवायचे, असले लोकांचं फ्रेंडशिप करा, म्हणजे त्यांच्याकडनं तुम्हाला शिकता येते. आणि वेल्थ क्रिएट करताना लक्षात ठेवायचं, you should create it with honesty, ethically आणि लीगली. का एथिकली लीगली म्हणजे योग्य प्रमाणे मिळवलात की तुम्हाला कशाची भीती नाही. त्यामुळे योग्य प्रमाणे मिळवायचं हे इम्पॉर्टंट. आणि आपण हे मिळवलेलं वेल्थ सगळं सगळं हे आपल्यासाठीच आहे का हो? नाही. हेतलं आपण ॲटलिस्ट वन टेन्थ म्हणजे शंभर रुपये मिळवलेत की त्यातले दहा रुपये तरी दान धर्मासाठी वापरायचे. आता आपण बघतो मोठे मोठे उद्योगपती वगैरे कशासाठी ते सगळं हे करतात, दवाखान्यांना असेल, कॉलेजेसना असेल. त्यामुळे आपण सुद्धा आपला इन्कम वाढते तसं ॲटलिस्ट वन टेन्थ, सगळं द्या म्हणत नाही मी, दुसऱ्यांसाठी दान धर्म करायला पण शिकायचं. त्यामुळे हे पैसा कमवणं किंवा wealth creation किंवा संपत्ती निर्माण करणं हे अवघड काही नाही, काही अवघड नाही. म्हणजे आपण आजच्या स्थितीपेक्षा उद्याची स्थिती आपली चांगली व्हायला पाहिजे, उद्यापेक्षा परवा चांगली व्हायला पाहिजे. फक्त एकच लक्षात ठेवायचं, जे काही करतो तो योग्य मार्गानं करायचं. आणि it takes time. असं नाही आज केलं की उद्याला मी श्रीमंत होऊ, नाही. आणि ह्याला वेळ लागेल. वेळ लागताना काय करायचं, आपणही आपलं व्हॅल्यू एडिशन करत जायचं. म्हणजे जे काही आपल्याला नॉलेज आहे, माहीत आहे, त्यातनं आणि जास्त आपण माहिती मिळवायला, शिकायला शिकायचं. आणि शिक्षणासाठी तुम्ही खर्च करा, तुमचे स्वतःसाठी, मुलांना शक्य आहे एवढं शिकवा. शिक्षण हे महत्त्वाचं आहे आणि शिक्षणाबद्दल बाकीच्या स्किल्स पण महत्त्वाच्या आहेत. हे सगळं आपण शिकून घेतलं का नाही, संपत्ती निर्माण करणं काहीही अवघड नाही. पण कम्प्लिटली दुसऱ्यावर अवलंबन अवलंबून बसू नका. कुठेही इन्व्हेस्ट करताना तुमचा मित्र म्हणाला असेल आणि कोणी म्हणाला म्हणून नाही, तुम्ही त्याच्यातनं थोडं तर ज्ञान मिळवा.
हे योग्य आहे का? तुम्ही तुमचं विचार करून बघा. का म्हणजे आपले पैसे आपण गुंतवतो, त्यामुळे आपल्याला ह्याची काळजी जास्त घ्यायला पाहिजे. त्यामुळे ते सगळं नीट बघून व्यवस्थितपणे ते आपण गुंतवत जायला पाहिजे. आणि इवन इन्व्हेस्टमेंट करताना पूर्वी पण मी सांगितलंय, सगळी अंडी एका टोपलीत ठेवायची नाही. इन्व्हेस्टमेंट पण वेगवेगळ्या प्रकारे करायचं. म्हणजे थोडं रिअल इस्टेटमध्ये, थोडं एफ डी ठेवा, थोडं सिप करा आणि थोडं सोनं घ्या. असं वेगवेगळे प्रकार जे काही ऑन this earth available आहेत लिगली, त्याचे प्रमाणे आपण इन्व्हेस्टमेंट करायची आणि आपलं wealth creation करायचं. हे का wealth creation म्हणजे आपल्याकडे वेल्थ असलं की आपलं मन समाधानी असते बघा. आपलं मन समाधानी असलं की तुम्ही आणि काही नवीन नवीन करू शकता. नाही लोकांकडे पैसे नाही, आजचं भागताना मुश्किल असं त्यांना झालं की ते काही नवीन गोष्टीकडे लक्ष घालू शकतील का? नाही. देवाकडे सुद्धा लक्ष देऊ शकत नाहीत. का म्हणजे म्हणतात आधी पोटोबा मग विठोबा. त्यामुळे आपण थोडं तरी wealth creation करायला पाहिजे. हेतनं आपलं पण चांगलं होणार आणि आपल्याबरोबर आपण लोकांचंही चांगलं करू शकतो. Have a good day.